नमस्कार मंडळी, आज आपण आलेले आहोत रात्री बोईसरमध्ये. एक दुःखाची गोष्ट आहे, आता काही दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पडले नाही. खूप जण मेसेज करत होते की अरविंद दादा आपले व्हिडिओ काय येत नाही. तर एक खूप दुःख वाटते ती गोष्ट सांगायला. नवीन नवीन मोबाईल घेतलेला होता, वर्ष झाला नाही तोपर्यंत नवीन घेतलेला आपला मोबाईल सॅमसंगचा, तो सुद्धा पाण्यात पडून खराब झाला आणि अक्षरशः डोळ्यात अश्रू आले, कारण या पावसाळ्यात कडकीचे दिवस आणि अशातच मोबाईलही बंद झाला आणि व्हिडिओ काढायचा कसा हा प्रश्न पडत होता. काही दिवस शांत बसलो, पैसे नाही तरी इकडून तिकडून ॲडजस्टमेंट केले आणि फायनली आज बोईसरला आलो आणि मोबाईल घ्यायला आलो. कारण तुम्ही सर्वजण मेसेज करता, तुमच्या प्रेमापोटी मला व्हिडिओज बनवावे लागतात यासाठी. सो आपण आता पोचलोय मोबाईल झोन या शॉपमध्ये आणि आज आपण आता मोबाईल, पाऊस वगैरे आहे त्याच्यामुळे थोडासा चांगला फोन घेऊया, म्हणजे वॉटरप्रूफ वगैरे एक असा की पावसात व्हिडिओ काढता येईल. सो आपण थेट शॉपमध्ये पोचलोय, चला मग एंट्री करूया. आणि आपल्याला सर्वप्रथम तर दादा आपल्यासाठी रात्रीपर्यंत थांबले, so thank you so much.
Most welcome Arvind.
आणि आपण मोबाईल घेतोय Oppo F twenty seven five G. तर वॉटरप्रूफ घेतोय कारण पाण्यात पडून आपला मोबाईल खराब झाला तर परत खराब व्हायला नको म्हणून. आणि हा आपण मोबाईल घेतलेला आहे, फक्त आता तुम्हाला नाव सांगितलं हा बघा,
Oppo F सत्तावीस प्रो प्लस मोबाईल आहे.
वॉटरप्रूफ. आणि दादाने आपल्याला चांगलीशी सर्व्हिस दिली, पूर्ण फायनान्स आपण हप्त्याला घेतलाय, कॅश नाही, म्हणजे फार मोठा मी माणूस नाही, सो हप्त्याला घेतलाय, पण पूर्ण सर्व्हिस, पूर्ण फ्युचर आणि काय काय असतं, वॉरंटी, वॉरंटीमध्ये काय काय होईल हे सर्व गोष्टी चांगली सर्व्हिस दिली. सो तुम्हालाही मोबाईल फोन घ्यायचा असेल तर दादांचा मो-, मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन आणि मोबाईल झोन हा या, या दुकानाचे नाव आहे आणि लोकेशन हे मी मेन्शन करेन. सो तुम्ही बोईसर भागात राहत असाल, आजूबाजूला राहत असाल तर दादाकडून नक्की मोबाईल घ्याय-, घेण्यासाठी मोबाईल झोन दुकानामध्ये या. आणि खास म्हणजे दादाने आपल्याला दिलेला आहे गिफ्ट
वॉच, वॉच आहे, नेकबँड आहे आणि हा मोबाईल आहे.
आणि वॉच आणि आपल्याला, अ, दिलेला आहे आणि आपल्याला हेडफोन सुद्धा ब्लूटूथ दिलेला आहे. So thank you.
Thank you दादा.
Most welcome.
आणि जे कोणी आपले व्हिडिओ बघून ये येतील म्हणजे आपल्या दुकानात, त्यांना काही ऑफर भेटेल?
Offer भेटेल. अरविंदचं नाव सांगितलं का ऑफर भेटेलच भेटेल.
सो नक्की तुम्ही बोईसर भागात येत असाल तर असे गिफ्ट्स घेण्यासाठी, ऑफर घेण्यासाठी मोबाईल झोन या मोबाईल शॉपला भेट द्या आणि चांगला असा मोबाईल फोन तुम्हाला लागत असेल तो घेऊ शकता. एक्सचेंज आहे की नाही?
आहे, एक्सचेंज आहे, लोन आहे, सर्व.
एक्सचेंजमधून पण तुम्हाला तुमचा मोबाईल जुना झाला असेल, तुम्हाला एक्सचेंज करून तुम्हाला नवीन फोन घ्यायचा असेल तर एक्सचेंज सर्व्हिससुद्धा आहे. तुमच्या जुना मोबाईलचे थोडेसे पैसे जे काही त्याची व्हॅल्यू असेल ते पैसे देऊन त्याच्यामध्ये मायनस करून तुम्हाला प्लस करतील आणि मोबाईल नवीन देतील. सो तुम्ही नक्की मोबाईल झोन शॉपला भेट द्या. दादाने आपल्याला गिफ्ट दिलेत आणि वहिनीस पण आलेली आहे, पण लाजते. मोबाईल घेऊन देण्यासाठी विशेष तिलाच घेऊन आलो, कारण मोबाईल फुटल्यानंतर बायकोचे रिॲक्शन काय असतं ते वेगळे सांगायची गरज नाही, पण सो जे व्हायचं ते होतं. सो तिला समजवलं आणि फायनली आलो आणि तिच्या मदतीने, तिच्या सपोर्टमुळे आज नवीन मोबाईल घेतला. सो आता ये पुढे आपले चांगले चांगले व्लॉग्स, ट्रॅव्हलिंग व्लॉग्स आणि शेतीचे व्लॉग्स येतील. सो तुम्ही बघत राहा आणि आपल्या व्हिडिओना सपोर्ट दर्शवा. धन्यवाद. Thank you.
Most welcome.